एका जंगलात एक मोठा सिंह राहत होता. तो एकदा झाडाखाली झोपला होता. तिकडून एक उंदीर आला. त्याने सिंहाला झोपलेले पाहिले असताना तो सिंहाच्या अंगावर उड्या मारू लागला. तेवढ्यात सिंहाला जाग आली आणि त्याने रागाने उंदराला आपल्या पंजात पकडलं. उंदीर घाबरून सिंहाला म्हणाला, "राजे, मला जाऊ द्या. मी पुन्हा असे नाही करणार. मी कधीतरी तुमच्या उपयोगी येईल." सिंह हसला आणि म्हणाला, "तू एवढूसा उंदीर माझ्या काय कामी येणार? " पण सिंहाला त्याच्यावर दया आली आणि त्याने उंदराला सोडून दिले. काही दिवसांनी सिंह जंगलात फिरत असताना तो शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला आणि मोठ्यामोठ्याने गर्जना करू लागला. सिंहाच्या गर्जना उंदराने ऐकल्या आणि तो सिंहाकडे पोहोचला. त्याने बघितलं की सिंह तर जाळ्यात अडकला आहे. मग उंदराने आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळे कुरतडले आणि सिंहाला जाळ्यातून मुक्त केले. यामुळे सिंह आणि उंदीर यांच्यात मित्रता झाली आणि दोघेही तेथून निघून गेले. तर मुलांनो, यातून आपल्याला शिकायला मिळते की कोणीही कितीही लहान असेल तरी आपली मदत करू शकतो. यामुळे कोणालाही कमी समजू नये.